कुठल्या हॉटेलला थांबलोय आपण?
केदारनाथला थांबलो. कशी टेस्ट?
इंदोरी पोहा. मस्त आहे एकदम.
दादू, कशात बाळा? मस्त आहे.
मग कुठं जायचंय?
आपल्याला आता इंदोरला जायचंय.
तू पण येत आहे का?
नखरानी डाली.
नखराले डाडी.
हो, नखरानी डाली.
कुठं जायचं?
इंदोर, इंदोर.
उज्जैन. इंदोर.
उज्जैन. कुठं जायचं टिल्लू? टिल्लू काय दिसत ना होते.
उज्जैन. श्री शिवाय नमस्तुभ्याम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. चला पटापट.
ओके.
भोले बाबा की जय हो.
घेतला का सगळं सामान?
सगळं सामान आहे आपल्याकडे, चला पटापट.
महाकालच्या दर्शनाला.
हो ना, चांगला योग आलाय नवीन वर्षाचं.
हा.
महाकालचं दर्शन होणार आहे.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
किती छान.
ते बघ आता ते ड्रेसचे कपडे. हे बघ, हे सगळं राहू दे तुझ्या हातात. सगळं गाडी निघू दे ना. हो बापरे.
दादू, हा ना, हा ना.
एक नंबर बसा.
काय?
तुम्ही मागे बसून जा ना. हा, बसून मागे.
मी काय म्हणतो तुम्ही?
खोलून दे तुझ्या. दादू मागे येऊन गेला का? चालेल ना, हे बघ, बाबांजवळ नाही बसणार तू. बाबांजवळ बसा.
बस ना.
तू कुठं चालला मला सांग, मला सांग कुठं चालला तू?
जायचं ना.
Bye bye bye.
हर हर शंभोला चालले ना.
हर हर शंभो. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
पप्पा पप्पा
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
शिकवावं लागेल आता.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
Goodbye. Goodbye. Goodbye.
अम्मा कुठं आहे? अम्माला बाय बाय कर.
त्याला विचारा ना मी आजी. दादू, ए पूजा, आजी कुठे आहे? हा, पूजा कुठे आहे?
घरी.
आजी पूजा. हा,
घरी.
आणि तू कुठं चाललाय मग आता?
तू कुठं चालला? तू कुठं चालला?
उज्जैन.
गार्डन.
उज्जैन.
गार्डन.
उज्जैनला चाललो आपण.
गुजरातला नाही चाललो आपण, उज्जैन.
मग दादू, गणपती बाप्पा.
आपण हॉटेलला पोहोचलोय मंडळी आणि आपण आता आधी गाडी धुवून घेणार आहोत. आपण ही जर्नी स्टार्ट करण्याच्या आधी दोन्ही गाड्या धुवून घेतोय आणि आपल्याला हॉटेलचा स्टाफही पूर्ण हेल्प करतोय गाडी धुवून घेण्यासाठी. तोपर्यंत आपल्यासाठी कोल्ड्रिंक्स मागवण्यात आलेले आहेत. आपण जिरा फ्लेवर कोल्ड्रिंक्स ट्राय करणार आहोत मंडळी. तर आता स्वाती स्टिंग पिते, हॅप्पीला पण दे ना ट्राय करायला.
पिऊ का?
काय पाहिजे तुला? आपण आज चाललो आहोत इंदोर. तर पप्पा गाडी चालवत आहेत, तर पप्पा तुम्हाला सांगतील आपण नवीन वर्षाचं कुठं चाललो आहोत.
आपण आता निघालो आहेत आपल्या घरून. हॉटेलला एक 5 मिनटं थांबलो, चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. तिथून आपण आता निघालो आहेत, आता सेंधवा रोडला चाललो आहेत आपण. तिथून आपण जाणार आहेत उज्जैन. उज्जैनवरून निघणार आपण. एक स्नोचा तो नवीन एक व्ह्यू आलेला आहे इंदोरमध्ये, जो आपण त्या ठिकाणी भेट देणार आहोत.
स्नो पार्क.
मशिनरी निर्माण करून त्यांनी त्या ठिकाणी मलानीची फिलिंग लोकांना दिलेली आहे. अशा ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत खजराना गणपती आणि तिथून आपण नखरेड आणि एक हॉटेल आहे, त्या ठिकाणी आपण शेवटची भेट देऊन ओंकारेश्वरच्या मार्गाला लागणार आहोत.
तर आपल्यासोबत टिल्लू, स्वाती आणि मम्मी पण आहे सोबत.
छान व्ह्यू दिसतोय ना. आम्ही थांबलोय आता इंदोरी पोहे खायला, एकदम फेमस आहे. कशी टेस्ट
इंदोरी पोहा मस्त आहे एकदम.
दादू? कशात बाळा? मस्त आहे.
दादू, दादू काय पितो बेटा तू? चहा पितो? वा. इथून उज्जैन आता 191 किलोमीटर आहे. हे बघू शकता तुम्ही, महाकालचं दर्शन घेऊ शकताय. तर गाईज आपण आता फायनली पोहोचलेलो आहोत. कोणतं मानपूर, इंदोर पासून एक 20 किलोमीटरवर आहे. तर आपण आता हॉटेल मा वैष्णोदेवी इंदोर पासून एक 20 किलोमीटरवर आहे हार्डली. तर आपण आता पोहोचण्यातच आलेलो आहे नाही का?
या जेवायला.
या सर्वांनी जेवण करायला
कुठे थांबलोय आपण जेवायला?
हॉटेल वैष्णोदेवी.
इंदोर जवळच आहे.
खजराना गणपतीला न थांबता आपण डायरेक्ट आता उज्जैनला जाणार आहोत. इथून 80 किलोमीटर आहे उज्जैन जवळजवळ.
ओके.
प्लॅन असा झालाय की सकाळी अर्ली मॉर्निंगला उठून आपण उज्जैनचं दर्शन घेणार आहोत आणि तिथून पुढे आपण जर्नी उद्या कंटिन्यू करणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. ही जर्नी खूप एक्सायटेड होणार आहे गाईज.
तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये महाकालचं दर्शन करायलाही विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.